Hi, hello everyone, welcome back to my channel. तुमचं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही तुमच्या घरी छान मजेत असणार. आम्ही पण मजेतच आहोत. आणि त्यासोबत आता वाजले दुपारचे 2 आणि इथे रुजूल आहे, तुम्हाला दाखवते मी नंतर, तो माझ्याकडेच बघत आहे. आणि त्यासोबत जेवण वगैरे सगळं झालं, सकाळची सगळी कामं झाली आहे. त्याचसोबत गणपतीची थोडीफार तयारी पण करायची आहे आणि उद्या आहे हरतालिका, तर त्याची पण थोडी तयारी करायची आहे. तर बघू आता संध्याकाळचं बाहेर जायला मिळते का. आज तसं यांना ऑफ आहे, पण यांना जरा बरं नाही, त्याच्यामुळे थोडी रेस्ट करतात ते. मग दुपार तर झाली, सायंकाळी जर बाहेर जायला मिळालं तर सामान वगैरे घेऊन येईन आणि जे काही आज दिवसभरात होईल ते तुमच्यासोबत शेअर पण करते. तर तुमची कशी चालू आहे गणपतीची तयारी नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कोणाकोणाकडे गणपती बसते. मी यावर्षी पहिल्यांदाच बसवत आहे, म्हणजे आमच्याकडेच यावर्षी पहिल्यांदाच गणपती येत आहे. तर त्याच्यामुळे आता आमची छोटी मोठी तयारी चालू आहे, थोडीफार झाली आहे, थोडीफार चालू आहे. आणि यांचा मध्येच थोडंसं प्रॉब्लेम झालं, त्याच्यामुळे आता बघू, नाहीतर आज सगळी तयारी होऊन गेली असती, सुट्टी आहे त्यामुळे. पण जसं पॉसिबल होईल तसं बघू आता. तर चला भेटूच थोड्या वेळात.
रुजूल, हा बघा इथे रुजूल मस्ती करतोय. आय मस्ती, आय मस्ती, आडे आडे <laughs> आय म्याव. <laughs> काय चालू आहे?
हाय फ्रेंड्स, तर आता झाली आहे संध्याकाळ, संध्याकाळचे वाजले 5:30 आणि उद्या हरतालिका तुम्हाला सांगितलंच आहे मी. तर त्याच्याच तयारीसाठी आम्ही बाहेर आलो आहे, कारण थोडं काही सामान वगैरे घ्यायचं आहे. आणि इथे आहे रुजूल, तो बाहेर बघण्यामध्ये <laughs> इंटरेस्टेड आहे, कारण बाहेर ना पाऊस पडत आहे आणि गाड्या पण दिसतात भरपूर, तर त्याला बाहेर बघायला आवडते. आणि इकडे हे आहे ड्रायव्हर, <laughs> ड्रायव्हिंग सीटवर ड्रायव्हर नाही आहे. <laughs> चला तर तुम्हाला दाखवतोच आम्ही पुढे आज काय काय करतो. जेवढं शूट करू शकले तेवढंच करेन, कारण रुजूलला पकडून माझ्याने काय पॉसिबल होत नाही. पण म्हटलं चला ब्लॉग तर सुरुवात करूया. तर चला भेटू थोड्या वेळात.
तर मी इथे रिलायन्समध्ये आले होते, कारण मला थोडंफार काही सामान घ्यायचं होतं, त्याच्यामुळे म्हणजे वेळात वेळ काढून आणि मी बाहेर आलेच होते, कारण उद्याच्या तयारीचं थोडंफार घ्यायचं होतं आणि गणपती डेकोरेशनचं. तर यांना जरा बरं वाटत होतं, पण यांचा फेस बघू शकता. तर कारण ऑप्शन नव्हतं, तर यांच्यासोबतच जावं लागलं मला. आणि ते थोडंसं मग ना भूक लागल्यासारखी वाटत होती, तर इथे एक सँडविच आणि यांना गरम काही प्यायचं होतं म्हणून कॉफी पिली. आणि मग त्यानंतर इथे घरी आलो, तर हे बघा इथे पार्सल आले होते आणि जे काय सामान आणलं होतं ते इथे सगळं असं पसरवून ठेवलेलं आहे. आणि थोडं यांना ऑफिसचं एक काम होतं, तर हे थोड्या वेळासाठी बाहेर पण गेले होते. आणि मी आज संध्याकाळचा अफ्रेश नाही घेतला होता, तर तेच आता इथे मी आपलं संध्याकाळचं घेऊन घेते म्हटलं. आणि इथे ना मी इडलीचं बॅटर घेऊन आले होते. फर्स्ट टाईम मला तिथे दिसलं होतं, कारण आम्ही बऱ्याच दिवस झाले इडली नाही खाल्ली, कारण ना भिजवायची पिसायची का आठवणच राहत नाही त्याच्यामुळे. आणि यांनी बोलून दिलं की इच्छा होत आहे खायची, तर मग मी म्हटलं चला हे ट्राय करते, कारण मी हे असं पॅकेटचं कधी ट्राय नाही केलेलं, त्याच्यामुळे मी घेऊन आले. आता बनवेल तेव्हाच मला कळेल हे कसं आहे. आणि मग रात्री इथे डिनर करून घेतलं, हे सकाळी बनवलं होतं तेच उरलं होतं.
Hi hello everyone, welcome back to my channel. तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही तुमच्या घरी छान मजेत असणार. आम्ही पण मजेतच आहो. आणि आज आहे हरतालिका, तर त्याचीच तयारी करत आहे. मी सकाळी आज 5-5:30 वाजतापासून उठलं आहे, पण तुम्हाला याच्या आधीच्या ब्लॉगमध्ये सांगितलं यांना जरा बरं नाही, मग यांना संध्याकाळपर्यंत बरं वाटत होतं, पण आता सकाळी पहाटेपासून आणखी त्यांना बरं नाही वाटत आहे. तर रुजूलला मलाच बघावं लागत आहे, कारण रुजूलही माझ्यासोबतच उठलेला आहे, इथे बसलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि त्याचसोबत मला कामं पण आवरायची आहे, कारण पूजा करायची आहे आणि पूजेचा वेळ काहीतरी 8:30पर्यंतच आहे. त्याच्यामुळे मी आता पटापट झाडू पोछा करून घेते आणि सगळ्यात आधी पूजा करते, त्याच्यानंतर मग दिवसभराचे बाकीचे कामं करत बसेल. तर म्हटलं ब्लॉगला पण स्टार्ट करते. तर बघू आज दिवसभरात काय शूट होते, कारण आज गणपतीची पण तयारी करायची आहे आणि हरतालिकेची तर पूजा आहेच. तर चला भेटूच तुम्हाला थोड्या वेळात. इथे आहे रुजूल, म्याव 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 म्याव. <laughs> ए सोना.
मग कालचा तर दिवस निघून गेला, हा आता दुसऱ्या दिवशी सकाळ आहे. तर इथे आज होती हरतालिका, तर त्याचीच तयारी करून घेतली मी आधी. आणि इथे म्हटलं आता पटकन जेवण बनवते, कारण यांना बरं नव्हतं. तर हे पण म्हणजे घरीच होते.
तर कसं ऑफिसला जाणार होते दुपारून, पण मग यांना काही जास्तीच बरं नव्हतं वाटत, त्याच्यामुळे मग घरीच थांबले. मी म्हटलं रेस्ट करा, कारण उद्यापासून मग गणपती आहे, तर मग कसं ना तब्येत ठीक असली तर मग सगळं पॉझिटिव्ह वाटतं ना, तर मग कसं मूडच चालला जातो. तसं यांची तब्येत बिघडली तर आता मूड अर्धा असाच गेलेला होता. पण मी म्हटलं नाही, आता वर्षातून एकदा सण येतात तर ते थोडेफार सेलिब्रेट केले पाहिजे. मग थोड्या वेळ यांना ना बरं वाटत होतं, पण मग अचानकमध्ये आणखी थोडं असं ताप येत जात होतं. मी म्हटलं तुम्ही एकदा तर क्लिनिकला जाऊनच येऊन जा, कारण कसं आहे, टॅबलेट घेतली होती पण त्याच्याने का ते असं झालं नव्हतं. मी म्हटलं प्रॉपर डॉक्टरकडे जाल तर ते कोर्स देतात पूर्ण, ते कंप्लीट केलं की मग थोडं बघू. कारण आता कसं व्हायरल जिकडे तिकडे चालू आहे आणि मग रुजूला आहे घरात, छोटं बाळ असलं की ते एक वेगळं टेन्शन असते. तर हे कसं आता रुजूलच्या जवळ येत नाहीत, व्हायरल कसं ते असते, एकाला झालं की दुसऱ्यालाही होते, त्याच्यामुळे हे त्याला काही पकडतही नाही आणि त्याच्याजवळ येत नाही. तर हे 2-3 दिवसापासून त्यांना पकडलं नाही, तर तो ना त्यांना बघून बघून असं हे करत होता की पकडा, पण नाही पकडू शकत होते. तर मग कसं मला त्यालाही बघणे हे सगळं आणि त्याच्यात सण म्हणजे हे सगळं थोडं मॅनेज करणं थोडं मुश्किल होत होतं, पण झालं मग ते मॅनेज. कारण याला दुपारी ना मग थोडं बरं वाटत होतं यांना, त्यांनी थोडा वेळ त्याला दुरून दुरून बघितलं. असं कसं त्याला दुरून बघत असलं की ते तो खेळत असतो, तर मग त्यांनी बघितलं त्याला. आणि मी इथे म्हटलं पटकन जेवण बनवून घेते. तर एका साईडला वरण एका साईडला भात ठेवलं. आणि यांना ताप येत आहे ना, तर यांच्या तोंडाला चवच नाही, कडू वाटतंय. त्याच्यामुळे मग इथे आता मी आज कारल्याची भाजी करत आहे. त्यांनीच म्हटलं मला कारल्याची भाजी खायची इच्छा होत आहे, कारण असं म्हणतात ताप असलं की कारल्याची भाजी छान वाटते. तर मग इथे कारल्याची भाजी बनवून घेते आता, वरण भात भाजी पोळी. कारण तापात वगैरे ना पोटभर खाल्लं की तेव्हाच, कारण यांना थोडं विकनेस पण आलेला आहे त्याच्यामुळे. मग इथे जेवण बनवून घेतलं मी पटकन आणि त्यानंतर इथे मग मी शॉर्टकटमध्ये पूजा केली. रेडी वगैरे व्हायचं तर काय मूड नव्हता, पण मग ना म्हटलं जाऊ द्या आता पूजाच करायची. आता मग इथे साडी वगैरे घालून घेतली थोडा वेळ आणि इथे सगळी पूजा वगैरे पण करून घेतली, कारण माझा मूडच नव्हता. घरात कसं असं जर <laughs> कोणाचं काय झालं की मग मूड चालला जातो आणि मग म्हटलं जाऊ द्या. तर इथे मी आता पूजा वगैरे करून घेतली. तर ही होती आजची माझी हरतालिकेची पूजा. आणि मी जास्त काही शूटही नाही केलं, मी आपलं लुक वगैरे पण काही शूट नाही केलं, तुम्ही बघितलंच, कारण मला काही इच्छाच नव्हती होत त्याच्यामुळे.
हाय हॅलो एव्हरीवन. तर फ्रेंड्स आता झाली आहे दुपार आणि सकाळची सगळी कामं झाली, त्याचसोबत पूजा वगैरे सगळंच झालेलं आहे आणि <laughs> इथे आता मी चेंज वगैरे करून घेतलेलं आहे. तर आज थोडं थोडंच व्लॉग बनलं, कारण आज सकाळपासून खूप बिझी होते आणि त्याचसोबत कसं रुजूलला बघणं आणि कामं करणं थोडं अवघड होत होतं त्याच्यामुळे. तर जे काय थोडं थोडं शूट केलं ते तुमच्यासोबत शेअर करणारच आहे मी. तर चला पाहू पुढे काय होतंय. <laughs> यांच्या बघा कसं दिसतंय हे, हालत डाऊन झाली सगळी.